आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ग्रामीण भागामध्ये वीज कोसळून अनेक लोकांचा मृत्यू होतो. शेतामध्ये काम करत असताना हजारो लाखो मजूर शेतकरी हे काम करतात आणि अचानक वीज कोसळून याच्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू होतात. तर अशी कुठली यंत्रणा बसवता येणार नाही की ज्यामुळे पंचेचाळीस मिनटं आधी असं दिलेलं आहे की ही माहिती मिळेल, ज्यामुळे लोकांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे जीव वाचू शकतात, अशा पद्धतीची एखादी यंत्रणा बसवणे अत्यंत आवश्यक असून दरवर्षी प्र याचे मृत्यू आपण रोखू शकतो. माझे स्पेसिफिक प्रश्न हा आहे की या बाबतीमध्ये आपण सध्या जगामध्ये ज्या प्रगत देशामध्ये ही यंत्रणा बसवलेली आहे, अशा पद्धतीची यंत्रणा ज्यामुळे वीज कोसळणार हे लक्षात येईल पंचेचाळीस मिनटं आधी ही आपण बसवून आपल्या या महाराष्ट्रातली शेतकऱ्यांना याच्यामधून सूचना देऊ शकू, ही यंत्रणा आपण बसवणार का आणि याबद्दल आपण खुलासा करावा.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे संबंधित आमदार ज्यांनी हा प्रश्न सदस्य ज्यांनी उपस्थित केला ते सभागृहात नाही आहेत, पण तरी हरकत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सन्मान्य सदस्यांनी या संदर्भामध्ये माहिती मागवली मागितलेली आहे. आणि वीज पडून या जवळपास चार महिन्याच्या याच्यामध्ये मे असेल, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये विशेषतः करून ज्यावेळेला पाऊस सुरू होतो आणि त्यावेळेला मग वादळ, विजांचा कडकडाट आपण नेहमी बघत असतो. आणि त्यात विशेष करून शेतकरी जे शेतामध्ये शेतमजूर असतात, शेतकरी असतात, ते काम करत असतात, विजेचा कडकडाट असताना मग वीज पडते आणि त्यामध्ये मृत्युमुखी होणारी संख्या ही दिवसेंदिवस वाढते, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या बावीसमध्ये सन दोन हजार बावीसमध्ये राज्यात जवळपास दोनशे छत्तीस व्यक्ती यांचा मृत्यू वीज पडून असेल किंवा महापूर, पण वीज पडून याच्यामध्ये जास्त संख्या त्या ठिकाणी आहे. दोन हजार तेवीसमध्ये एकशे एक्क्याऐंशी व्यक्तींचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडे याची माहिती त्या ठिकाणी येते, त्याप्रमाणे एकशे एक्क्याऐंशी व्यक्तींचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. पण आपण जो प्रश्न विचारला की बाबा याची पूर्वसूचना किंवा हे आपल्याला कळायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये पुढचा अपघात टाळण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर या संदर्भामध्ये भारतीय उष्णदेशीय मौसम विज्ञान I I T M या राष्ट्रीय शिखर संस्थेने विकसित केलेले दामिनी आणि सचेत असे दोन ॲप आहेत की ते चाळीस किलोमीटरच्या परिसरामध्ये आपल्याला सूचित करतात की या ठिकाणी वीज पडण्याची शक्यता आहे किंवा संभाव्य धोका या ठिकाणी या संदर्भामध्ये होणार आहे, अशी सूचना आपल्याला त्या माध्यमातून मिळत असते. आणि म्हणून हे दोन ॲप आहेत, त्यातून ही सूचना मिळते. पण हे सगळे ॲप आपण अपलोड केले पाहिजेत. सचेत ॲप असं आहे की त्यातून आपल्याला आपोआप माहिती मिळते. दामिनी ॲप आपण जे लोड केलं तर त्या संदर्भामध्ये त्यातून सुद्धा आपल्याला माहिती मिळत असते. मला वाटतं त्या संदर्भामध्ये प्रचार प्रसार आमच्या विभागामार्फत आम्ही सतत करत असतो, करतोय. पण तो बाहेर देशामध्ये काही प्रगत राष्ट्रामध्ये या संदर्भात काही अजून तंत्रज्ञान पुढे गेलं आहे का, असाही प्रश्न आपण या ठिकाणी विचारला. त्या संदर्भातही आम्ही माहिती घेतलेली, त्या संदर्भात माहिती घेतोय. पण मला वाटतं आपल्याकडून हे जे दोन ॲप आपण तयार केलेले आहेत, सचेत आणि दामिनी ॲप, या संदर्भात हेच सध्या आपण कार्यान्वित आहेत. बाहेर आम्ही तपास केला, आम्ही माहिती घेतली, पण तो अजून या संदर्भामध्ये कुठे असं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नाही.
बोला भास्कर जाधव साहेब बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न प्रत्यक्षपणे आपण जी घरी वीज वगैरे घेतो या विजेशी संबंधित नाही, तर हवेमध्ये किंवा ढगामध्ये जे लाइटनिंग होतं, विजा चमकतात, कडाडतात आणि त्याच्यामध्ये ही माणसं मरतात, त्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. मला जाणून घ्यायचं आहे, मला काय आक्षेप नाही आहे, पण आपण कुठल्या खात्याअंतर्गत या प्रश्नाचं उत्तर देत आहे? मग ते त्यांना मी विचारलं, म्हणाले यांच्याकडे नाही आहे. बरं, चांगली गोष्ट आहे. तर आव आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत ते मला म्हणूनच मी म्हटलं, मी म्हटलंच ना की हा डायरेक्ट विजेशी संबंध नाही असं मी म्हणालो. मुद्दा असा आहे की याच्यामध्ये ज्या विजा वगैरे कडाडतात, आकाशामध्ये विजा चमकतात आणि त्यातून ती वीज पडून माणसं मरतात, हा त्यातला खरा अर्थ, किंवा गुरंढोरं पण मरतात. आता आपण सांगितलं की दोन नवीन ॲप डेव्हलप झालेले आहेत, ते आपण आपल्या मोबाईलमध्ये अपलोड करून घ्या. आपण त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करताय, अधिकचा प्रसार करताय, आम्हीही करू. परंतु अशा पद्धतीचं नुकसान भरपाई झाली, कोणी अपंग झाला, कोणी मृत्यू पावला, की साधारणपणे गोपीनाथराव मुंडे आपण त्या मदत अपघात विमा योजनेअंतर्गत त्याला आपण मदत करतो, याशिवाय दुसरी मदत करायला याच्यामध्ये काही मार्ग दुसरा नाही. पण आपण मदत करतो ती माझ्या माहितीप्रमाणे माणसांना फक्त मदत करतो, प्राणी, गायी, म्हशी ज्या मरतात त्यांना आपण मदत करत नाही. आणि म्हणून ज्या वेळेला ही योजना, मदत योजना सुरू झाली त्यावेळेला दोन लाख रुपये मदत आपण करत होतो, त्याला आता बरीच वर्ष झाली. तर आपण ही मदतीची रक्कम वाढवाल का? आणि त्याच पद्धतीनं गायी, गुरं, म्हशी वगैरे मग दुभते वेगळे किंवा भाकड वेगळे असं वर्गीकरण करा, पण त्यांना सुद्धा नुकसान भरपाई करण्याची या योजनेअंतर्गत तरतूद कराल का?
माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही जी आपत्ती आहे, आपत्तीमध्ये जे सगळे निकष दिलेले आहेत त्यामध्ये पूर्वी केंद्राकडून किंवा राज्याकडून या वीज पडून जे माणसं मरतात, शेतमजूर, त्याचा कुठे उल्लेख या ठिकाणी नव्हता किंवा त्याला मदत मिळत नव्हती. दोन हजार सतरामध्ये आपण या ठिकाणच्या संदर्भामध्ये जी आर काढला.
आणि त्यानंतर मग याला मदत मिळायला सुरुवात झाली. पण आता आपण ती वाढवून त्यावेळेपेक्षा आता मृत व्यक्ती असेल तर त्याला आपण चार लाख रुपये देतो. गंभीर आजारी असेल, गंभीर दुखापत झाली असेल, ट्रीटमेंट असेल तर त्याला आपण अडीच लाख रुपये या ठिकाणी देतो. आणि त्याचबरोबर जनावरं जे आहेत त्या संदर्भामध्ये गाय, म्हैस, बैल हे जे मोठी जनावरं असतील तर त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये, जवळपास चाळीस हजाराला कमी आहेत ते त्या ठिकाणी. तो शेळी मेंढी असेल तर त्यांना आपण चार हजार रुपये देतो. मात्र कोंबडीला शंभर रुपयेच आहेत. कोंबडीला मला कोंबडी गिंबडी मी खात नाही, त्यामुळे मला माहीत नाही कोंबडीचे भाव काय आहेत काय नाही. पण गावरान कोंबडी असेल तर तिचे भाव अधिक जास्त आहेत आणि फार्मची कोंबडी आहे तिचे भाव कमी आहेत असंही मला क कळालेलं आहे. त्यामुळे निश्चित कोंबडीचे भाव वाढवून देण्यासंदर्भामध्ये याविषयी आम्ही गांभीर्याने विचार करू. पण या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये मला वाटतं चार लाख रुपये जे आपण इतर ठिकाणी आपत्ती येते त्यावेळेला जे असते त्यात यात हे आहे चार लाख रुपये आपण त्या ठिकाणी देतो, मृत्यू व्यक्तीच्या नातेवाईकांना देतो.
दानवे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आत्ताच सांगितलंय की वीज कोसळून जो कोणी दगावला जातो त्याला आपण आर्थिक मदत करतो, तसंच कुणाचे जनावरं गेले त्यालाही मदत करतो, हा म्हणजे त्याच्या नातेवाईकाला. त्याचबरोबर जनावरं दगावले त्यालाही आपण मदत करतो. जवळपास दोन लाख रुपये मदत जरी होत असली तरी मला आपल्या माध्यमातून मो मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की यापेक्षा आपण जरा वीज कोसळण्याचे अचूक अंदाज जर दर्शवणारे लाईटनिंग डिटेक्टर जर त्या त्या भागामध्ये बसवले तर निश्चितपणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अलर्ट जाऊ शकतो अर्धा पाऊण तास अगोदर आणि निश्चित ते सावधान ठिकाणी जाऊ शकतात. तर अशा प्रकारचे लाईटनिंग डिटेक्टर्स घेण्याचा सरकार विचार करेल का, आणि जर तसा विचार झाला तर या उपाययोजना क- करण्यासाठी मंत्री महोदय पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर काय पावलं उचलणार, हे माझे दोन प्रश्न.
नाही, मी आधीच सांगितलं, सदस्य थोडे उशिरा आलेत. I I T एमने त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये दोन ॲप, सचेत ॲप आणि दामिनी ॲप असे दोन ॲप डेव्हलप केलेले आहेत. त्यातून आपल्याला चाळीस किलोमीटरच्या परिघामध्ये त्या ठिकाणी माहिती मिळू शकते की कुठे ते ॲप त्या ठिकाणी लोड केले पाहिजे की तो बघितला पाहिजे. मोबाईल मुख्यतः काय होतं, हे सगळं मजूर वर्ग जो आहे शेतात काम करणारा हा याच्यामध्ये जास्त विचार त्याचा बळी पडतोय किंवा ते त्याचे मृत्युमुखी पडतायत आणि ते मग ते मोबाईल घेऊन एवढ्या पावसामध्ये बसतील किंवा तो ॲप बघतील अशी परिस्थिती नाही, हे त्यातली अडचणसुद्धा आहे. पण या संदर्भात प्रचार प्रसिद्धी आम्ही करतोय. पण या पुढे जाऊन या चाळीस किलोमीटरमध्ये सुद्धा चारशे मीटरमध्ये जे कुठे पडेल असं एक ॲप त्या ठिकाणी डेव्हलप करण्याचं चाललेलं आहे. ते जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे चाळीस किलोमीटरमध्ये तर कळेल, पण चारशे मीटरमध्ये अगदी जवळपास आपल्या कुठे वीज पडणार आहे का हे सुद्धा त्यातून सूचित केलं जाईल. असे हे ॲप आहेत. त्या संदर्भामध्ये मला वाटतं लवकरच कारवाई होईल.
चला पुढे जाऊया आता.
सन्मान्य सदस्य विज- विजय वडेट्टीवार साहेब,
काय मी कालपासून बघतोय तुमची दृष्टी इकडे काही पडतच नाही अध्यक्ष महोदय आमच्याकडे.
तुम्ही इकडे आलात तेव्हा पण माझी दृष्टी तुमच्यावर पडली नव्हती.
काय आता वक एक तर वक्रदृष्टीच ठेवा. अध्यक्ष महोदय, खरं तर या वीज पडून मृत्युमुखी पडण्याची संख्या दरवेळेस अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस यापासून सुरुवात होते, त्या पिरियडमध्ये फार मोठ्या प्रमाणात. आणि खरं आहे की मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये मृत्यू पडणारे शेतकरी, शेतमजूर मुख्यत्वे असतात, गरीब माणसं असतात, कारण मोठ्या माणसाचं त्यामध्ये काही वीज पडून मरण्याचा प्रश्नच येत नाही. पण विशेष करून शेतकरीतल्या कुटुंबातील ज्यावेळेस एखादा व्यक्ती जातो त्यावेळेस संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडतं. म्हणून मला एवढाच प्रश्न आहे की ते चार लाखाची मदत तुम्ही जे मदत बोललात की सतराला सुरू झालं, सतरा पूर्वी सुद्धा ही योजना सुरू होती, जरा आपल्या विभागाकडून माहिती घ्या, त्यावेळेस सुद्धा आपण त्यांना मदत, वीज पडलेल्यांना मदत देत होतो. ती मदत पन्नास हजारापासून एक लाख रुपयापर्यंतची, एक लाख रुपये मी दिले चौदाच्या पूर्वी आमच्या त्यावेळेस, म्हणून तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आपण परिस्थितीनुसार वाढवली, चार लाख रुपये केली, पण ही मदत अध्यक्ष महोदय वाढवण्याची आवश्यकता आहे. चार लाख रुपयांनी ते कुटुंबाचं जे काही होत आहे, जरी नैसर्गिक आपत्ती झाली, वाघानं मारलं तर पंधरा लाख रुपये, पंचवीस लाख, आता वाघ मारल्यावर पंचवीस लाख आणि वीज पडल्यावर चार लाख, म्हणून ही रक्कम किमान दहा लाख रुपये करावी. तर असं आहे, तुम्ही दिलं तर आम्हाला आनंद आहे की शेवट तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करता हे मेसेज जाईल आणि तो द्यावा, मजुरांसाठी द्यावा. म्हणून अध्यक्षमध्ये स्पेसिफिक प्रश्न असा आहे की किमान ही चार लाख रुपयाची मदत आहे ती दहा लाख करावी आणि ते आता घोषणा करावी अशी माझी मंत्री महोदयाकडून हात जोडून विनंती आहे. कराल का?
नाही का अध्यक्ष महोदय, वीज पडून वीज पडून होणारे मृत्यू राज्य आपत्ती म्हणून पूर्वी खरं त्याच्यामध्ये त्या सूचीमध्ये वीज पडून आपत्तीमध्ये याचा समावेश या ठिकाणी नव्हता, म्हणजे राज्य आपत्तीमध्ये व्यवस्थापनमध्ये नव्हता आणि केंद्राच्या याच्यामध्ये नव्हता. म्हणजे पूर्वी मी आपल्याला सांगेल की जवळपास त्याच्यामध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनमध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सु सुनामी, गारपीट, भूस्खलन, हिमस्खलन, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट किंवा शीतलहर याचा समावेश होता. नाही नाही याचा समावेश होता, माहितीसाठी सांगतो. पण नंतर सहा राज्य राज्य राज्यातर्फे आपण जे आपत्ती व्यवस्थापनमध्ये याच्यात आपण ज्या अधिसूचित केलेल्या आहेत आपत्ती म्हणून, त्यात समुद्राचं उधाण, आकस्मिक आग, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, वीज कोसळणे आणि सततचा पाऊस, हे सहा आपण त्याच्यामध्ये त्याचा समावेश या ठिकाणी करून गेला आपत्तींचा. आणि आपण जे म्हणतो ते खरं आहे, कारण त्याच्यामध्ये कुठेही मृत्यू पडला तर आपण त्याला चार लाख रुपये देतो. अपघात असेल, कुठे काही नैसर्गिक आपत्ती असेल तर या चार लाख रुपयापर्यंतची आपली मर्यादा त्या ठिकाणी आहे.
आणि म्हणून आपण ज्या सूचना केलेल्या आहे निश्चित आपण त्याचा विचार करू. माननीय मुख्यमंत्री महोदयांची आपण या संदर्भात चर्चा करू आणि.
नाही, एक एक लक्षात घ्या. बघा, मृत्यू हा कुठच्याही पद्धतीने झाला तर तो गंभीरच विषय, परंतु वडेट्टीवार साहेब एक लक्षात घ्या की वीज कोसळणं हा फोर्स मेजरचा भाग आहे, हे नैसर्गिक आहे, त्यात कोणाचा कंट्रोल नाही आहे. पण वाघाच्या हल्ल्यात जर एखादा माणूस मृत्युमुखी पडत असेल तर कुठे ना कुठे ह्याच्यात ह्युमन एरर किंवा ह्युमन इंटरफिअरन्समुळे होणारा हा भाग आहे. त्यामुळे दोघांमधला फरक हा समजून घ्यायलाच लागेल आणि कॉम्पेन्सेशन हे शेवटी त्याच्या आधारावरतीच दिलं जाईल. त्यामुळे त्यामुळे मला वाटतं शासन या संदर्भात विचार करेल.